अनेक वर्षापासून रखडलेली पेसा पदभरती तात्काळ सुरू करण्यात यावी, तसेच राज्य शासनात राखीव असलेली बारा हजार पाचशे वीस पदे तात्काळ भरण्यात यावी, तसेच खोटे जात वैधता प्रमाणपत्र सादर करून आदिवासींच्या जागा बळकविणाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, तसेच तालुक्यातील रस्ते, बस, आरोग्य केंद्र यांची दुर्दैवी अवस्था या यांसारख्या विविध प्रश्नांसाठी Student Federation of India S F I O Democratic Youth Federation of India D Y F I यांच्या वतीने उलगुलान जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. त्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून सुरू होऊन जुन्नरमधून रॅली काढत तहसील कार्यालय येथे जाऊन तहसीलदारांना निवेदन देऊन मोर्चा स्थगित करण्यात आला.
आदिवासी विशेष पदभरती झालीच पाहिजे. आदिवासी विशेष पदभरती झालीच पाहिजे.
त्याच्या नक्की मागण्या काय आहेत?
आज जो अ, आ- आदिवासी उलगुलान आक्रोश मोर्चा एस एफ I आणि डी वाय एफ आयने तहसीलदार कार्यालयावरती काढला होता, त्याच्या प्रमुख मागण्या होत्या की अ, जे सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्याप्रमाणे आदिवासींची जे विशेष पदभरती आहे साडेबारा हजार पदे, ती अ, तात्काळ भरावी आणि त्यातच अ, अजून जी अ, साडेपंचावन्न हजार जी पदे आहेत ती पण तात्काळ भ- भरली जावीत आणि जे अ, आदिवासी अ, आदिवासींच्या जे नोकर भरती केली जाते त्यावेळेस जे आदिवासी जा जात प्रमाणपत्र असतं ते अ, आ, म्हणजे अनि- अनिवार्य करून ते अ, ती सक्ती करावी आणि जे बोगस प्रमाणपत्र घेऊन जे आदिवासी म्हणून अ, नोकऱ्यांवरती रुजू झालेले आहेत त्यांना तात्काळ अ, त्यांची अ, नोकरी काढून घेऊन त्यांना तात्काळ अ, त्या जागी तात्काळ अ, जे मूळ आदिवासी आहेत त्यांची पदभरती करावी, ह्या आजच्या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या होत्या.
Democratic Youth Federation of India आणि स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून खरं तर उलगुलान जन आक्रोश मोर्चाचं खरं तर आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये प्रामुख्याने आदिवासींची भरती करावी, ज्या काही आदि आदिवासींच्या रिक्त जागा आहेत त्या देखील भरण्यात याव्या आणि त्याचबरोबर जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका आहे आणि त्यामुळं पर्यटन क्षेत्र जी काय आहेत तिथं पायाभूत सुविधा, मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. जुन्नर तालुक्यांची आपण जर सगळ्या भागाची परिस्थिती पाहिली, तिथल्या रस्त्यांची अवस्था पाहिली तर खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हा काही प्रश्न सगळ्या नागरिकांना पडतोय. तर त्या रस्त्यांची दुरुस्त दुरुस्ती झाली पाहिजे आणि इतर जे काही आरोग्याचे प्रश्न, छोटे छोटे गावांमध्ये काही ठिकाणी आयुष्यमान भारतच्या जे काही आरोग्य केंद्र आहेत तिथं आरोग्य सुविधा मिळत नाहीत, तिथे कर्मचारी नसतात, तर या देखील सुविधांकडं शासनानं लक्ष देऊन त्या सुविधा देखील मिळाल्या पाहिजेत, अशा काही प्रमुख मागण्या. आणि त्याचबरोबर ज्या काही आदिवासी आश्रमशाळा आहेत तिथं शासनानं कंपनीद्वारे जी काही भरती खरं तर होऊ घातली तर ती भरती देखील रद्द करावी, ह्या खरं तर प्रमुख मागण्यांना घेऊन आज हा मोर्चा आयोजित केला होता. जर शासनाने आमच्या या मागण्यांची दखल घेतली नाही तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये एवढ्या दोन महिन्यामध्ये आम्ही मंत्रालयावरती एक मोठं आंदोलन, जन आंदोलन खरं तर काढणार आहोत, याची दखल घ्यावी ही विनंती.
जे आंदोलन करणार आहात, दखल नाही घेतली तर त्याचं स्वरूप कसं असणार आहे?
त्या स्वरूपामध्ये विविध गावांमध्ये आणि वेगवेगळ्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये खरं तर नागरिक मुंबईच्या दिशेनं जातील, एवढं फक्त या आंदोलनाचं स्वरूप असेल. त्याचं निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आम्ही नियोजन करू.